लोकसभेपासूनच एक प्रश्न चर्चा आहे की अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे फटका बसलाय आता राज यांची भूमिका सुद्धा महायुतीच्या बाजूने काय या दोघांचा फायदा होईल विधानसभेला की तोटा होईल मला वाटतं की अजित पवार आल्यामुळं फटका बसलेला फटका असं म्हणता पण अजित पवार एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि आम्ही एकत्र आल्यामुळं विधानसभेमध्ये बसणार आहे त्यांना झटका त्यामुळं अजित पवार आल्यामुळं काय आमचं नुकसान झालं काय याचा अजिबात नाही आहे आम्हाला तेरा जागा जा... जा या सतरा जागा आम्हाला बिघडा लोकसभेच्या त्याच्यामध्ये जो संविधानाचा प्रचार आहे तो, तो मोठ्या प्रमाणात झाला लोकांचा बेसमज झाला पण आता राहुल गांधीचं स्टेटमेंट आल्यामुळं सगळ्या लोकांमध्ये पूर्णपणे काँग्रेस योजनामुळे वातावरण आहे त्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल आणि अजितदादांमुळे आमचा फायदा झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये तुझा फायदा होणार आहे

कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईचं सा यूट्यूब चॅनल